साध्या सोप्या टिप्स. नंबर एक, बटाटे जास्त उकडले असतील तर ते फ्रीजमध्ये ठेवून सँडविच, पराठा, पॅटीस, टिक्की इत्यादी पदार्थ तयार करण्यासाठी वापरता येतात. नंबर दोन, कोणत्याही ग्रेव्हीची चव वाढवण्यासाठी कांदे तळताना अर्धा चमचा साखर घालावी. साखर कॅरमलाइज होईल आणि ग्रेव्हीला चांगला रंग आणि चव येईल. नंबर तीन, पुरीचे कणिक मळताना पिठात चिमूटभर साखर घातली तर पुऱ्या चिवट होत नाहीत. नंबर चार, चपातीचे कणिक, थालीपीठाचे कणिक मळताना त्यात ताक मिसळल्याने चपात्या, थालीपीठ मऊ तयार होतात. नंबर पाच, डोसा कुरकुरीत करण्यासाठी त्यात पोहे मिक्सरला बारीक वाटून मिक्स करावे. नंबर सहा, भात शिजवताना पाण्यात एक चमचा तूप आणि एक ते दोन थेंब लिंबाच्या रसाचे टाकावे. त्यामुळे तांदूळ फुलून पांढरा शुभ्र भात तयार होईल. नंबर सात, गव्हाच्या पिठात मसाल्याचे पान म्हणजेच तेजपान ठेवल्याने पीठ लवकर खराब होत नाही. बरेच दिवस पीठ चांगले राहते. नंबर आठ, लसूण सोलल्यानंतर हाताला खूप वास येतो. अशावेळी हाताला मीठ लावून हात स्वच्छ धुवून टाकावे, त्यामुळे हाताला लसणाचा वास येत नाही. नंबर नऊ, कोणत्याही प्रकारचे सूप करताना त्यात दुधी भोपळा, गाजर, बीट, बारीक चिरलेला पालक टाकावा. त्यामुळे सूप दाटसर तर होतेच, शिवाय रंग, चवदार आणि पौष्टिक तयार होते. नंबर दहा, बिर्याणीसाठी कांदा तळताना कांद्याला लवकर कुरकुरीतपणा येण्यासाठी त्यात चिमूटभर साखर घालावी. त्यामुळे कांदा लवकर कुरकुरीत तयार होतो. नंबर अकरा, स्वयंपाक करायला सुरुवात करण्यापूर्वी एका भांड्यात पाणी गरम करून ठेवावे. पुलाव, खिचडी, भाज्यांची ग्रेव्ही तयार करताना गरम पाणी वापरलं तर ते शिजण्यासाठी वेळ कमी लागतो. नंबर बारा, कोणत्याही पदार्थाचे पीठ मळताना त्यात गरम तेलाचे मोहन टाकले तर त्यापासून बनवलेले पदार्थ खुसखुशीत तयार होतात. नंबर तेरा, दहीवडे बनवताना वाटलेल्या उडीद डाळीमध्ये थोडासा रवा मिक्स केल्यास दहीवडे अगदी कुरकुरीत तयार होतात. नंबर चौदा, टोमॅटोचा पल्प काढण्यासाठी कुकरमध्ये मीठ व पाण्यात टोमॅटो उकडून घ्यावे. त्यामुळे त्यांचे साल लवकर निघतात आणि पल्प देखील अगदी सहज निघतो. नंबर पंधरा, लिंबू बाजारातून आणल्यावर लवकर कडक होतात, शिवाय चवहीन देखील होतात. अशावेळी लिंबूला व्यवस्थित धुवून पुसून त्यांना नारळाचे तेल लावून फ्रीजमध्ये ठेवावे. त्यामुळे लिंबू बरेच दिवस ताजे राहतात. नंबर सोळा, कांदा कापताना डोळे चुरचुरत असतील तर पंधरा मिनिटे आधी कांदा सोलून त्याचे दोन तुकडे करून पाण्यात भिजत ठेवा आणि पंधरा मिनिटांनंतर कांदा कापल्याने डोळे चुरचुरणार नाहीत. नंबर सतरा. कोथिंबीर जास्त दिवस टिकण्यासाठी कोथिंबीर निवडून मऊ कपड्यात अथवा कागदात गुंडाळून ठेवावी. नंबर अठरा. एखाद्या पदार्थासाठी खसखस मिक्सरमध्ये वाटायची असेल तर खसखस पंधरा मिनिटे आधी पाण्यात भिजत ठेवावी आणि त्यानंतर मिक्सरला वाटावी. त्यामुळे अतिशय मऊसर अशी पेस्ट तयार होईल. नंबर एकोणीस. थंडीच्या दिवसांमध्ये किंवा पावसाळ्यात घट्टसर दही लावण्यासाठी मातीच्या भांड्याचा वापर करावा. त्यामुळे दही छान घट्टसर तयार होईल. नंबर वीस. बटाटे लवकर उकडण्यासाठी वीस मिनिटे पाण्यात भिजत ठेवावी. त्यामुळे बटाटे लवकर उकडले जातात. अशाच नवनवीन टिप्स पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.